महाराष्ट्र बुडला, राजकीय संस्कृती लयाला गेली आणि राज्यकर्त्यांचा हव्यास अगदी विकोपाला गेला आहे. मित्र, चोर चोर मौसेरे भाई बनून सामान्य माणसांच्या मानगुटीवर बसून गोचिडासारखे रक्त पिणारे हे नेते या महाराष्ट्राला भविष्यात लाभेल याची पुसटशी कल्पना देखील इथल्या थोरांनी कधीच केली नसावी, कधीच नाही. जन्माचे भिकारचोट नेते बापाच्या नावाने राजकारणात आले आणि या महाराष्ट्राला कीड लावण्यासाठी सज्ज झाले आहेत. मित्र, तुम्हाला माहिती असेल, कल्पना असेल, काल धनंजय मुंडे यांनी राजीनामा देऊन जणू महाराष्ट्रावर उपकारच केले ही भाषा मुंडेंची ट्विटरवर वाचली असेल आपण. आणि पुन्हा मित्र हो, महाराष्ट्र चिडला, नाराज झाला. धनंजय मुंडेंच्या जनसंपर्क कार्यालयात बसून, परळीचं ते कार्यालय, त्या कार्यालयात बसून बीड जिल्ह्यात खंडणीसाठी टोळ्या सक्रिय करणाऱ्या वाल्मिक कराडचे हे अवैध धंदे धनंजय मुंडेंना माहीत नाहीत, अजिबात माहीत नाही. एवढं समजण्यासाठी महाराष्ट्र काही दूधखुळा नाही. आणि माझी तब्येत बरी नाही म्हणून मी राजीनामा दिला असं धनंजय मुंडे साहेब सांगतायत. अहो, हा महाराष्ट्र खूप उच्च शिक्षित सध्या हल्ली आहे. तुम्हाला काय वाटलं? इथल्या जनतेला भोळं समजणं आता तुम्ही बंद करा. तुम्ही केलेली ही भाषा राजकीय संस्कृतीची नाही. तुम्ही कितीही आव आणून सांगितलं की तो मी नव्हेच, त्याचा काहीच फायदा आता होणार नाही. धनंजय मुंडेंमुळे महायुतीची बदनामी झाली हे अजितदादांनी आणि मुख्यमंत्री महोदयांनी आता मान्य करायला पाहिजे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, माझं चॅनल दररोज बघणारे अनेक लोक भाजपाचे मतदार आहेत. त्यापैकी नव्याण्णव टक्के लोक फडणवीसांवर या गोष्टीसाठी सध्या अतिशय नाराज आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांनी डिफॉल्टर नेत्यांची काहीही तमा बाळगू नये अशा कमेंट आम्ही दररोजच आमच्या चॅनलवर वाचत असतो. मित्र, झटपट अब्जाधीश होण्यासाठी घाई करणारे धनंजय मुंडे महायुतीला घेऊन बुडले आहेत. आणि वरून राष्ट्रवादी पक्ष म्हणतो मुंडेंनी नैतिकता दाखवली, राजीनामा देऊन त्यांनी नैतिकतेचा परिचय दिला. कशाची डोंबल्याची नैतिकता आहे ही? अरे, नैतिकता तेव्हा दिसली असती जेव्हा तुम्ही आधीच राजीनामा दिला असता, अर्थात दोन महिने पूर्वी. आता नाकावरून पाणी गेल्यावर राजीनामा दिला ही कसली नैतिकता आहे?
काहीही बोलायचं, जीभ उचलून टाळक्याला लावली ते पचण्याचे दिवस आता संपले. महाराष्ट्र अतिशय हुशार झाला आहे. तुम्ही जरी राजकारणात जुने झाले असाल तरी महाराष्ट्र दररोजच तुमचा अभ्यास करीत आहे. गेली दोन महिने लोक टीव्ही पुढे ठाण मांडून बसले आहेत. मित्र, तुम्हीच स्वतःला हुशार समजणं आता बंद करायला पाहिजे. आता खूप झाली ही तुमची राजेशाही आणि लोक हल्ली बोलायला लागले आहेत, बोलू लागले आहेत. सामान्य माणसांना एखाद्या लखतरासारखं खुंटीला टांगू नये. विदर्भाच्या भाषेत सांगायचं तर खरोखरच खेव आणला आहे, अक्षरशः खेव आणला आहे यांनी, या नेत्यांनी. नुसती तुमचीच उठाठेव पाच वर्ष सतत सतत सुरू असते. काय फतराचा विकास होणार आहे? अजिबात नाही, होऊच शकत नाही. लोकांच्या टॅक्सवर स्वतःची अय्याशी यापुढे महाराष्ट्र खपवून घेणार नाही. अतिशय लोक सध्या चिडलेले आहेत आणि हे असले बिहारी संस्कृती आणि बिहारचे संस्कार इथे नेत्यांनी कृपया आणू नये. कालपासून महाराष्ट्र पुन्हा संतोष देशमुखांसाठी मित्रहो रडतो आहे. कशासाठी? तर अतिशय क्रूर हत्येचे ते फोटो व्हायरल झाले आहेत. ते फोटो बघवत नाही, ते फोटो स्क्रीनवर लावण्याची हिंमत देखील आमची होत नाही. मन खिन्न करणारे ते फोटो विचलित करतात, विचलित. काय चाललंय हे सर्व? अख्खा महाराष्ट्र गेली दोन महिने ओरडतो आहे, राजीनामा घ्या, राजीनामा घ्या. म्हणजे तुमच्याच मतदारांना तुम्ही लाथीखाली ठेवायला लागलेत का, हा सवाल आहे. तुम्ही शुद्ध पवित्र आहात तर या ना पुढे, जनतेपुढे या, माध्यमांपुढे या आणि करा सिद्ध स्वतःला. कुणी मनाई केली आहे? दिवसा ढवळ्या खंडणीसाठी माणसं मारायला निघालेत हे तुमचे गुंड, ते सर्वांना ठाऊक झाला आहे हल्ली. तुमच्या राजकीय नाटकाचा तिसरा अंक आता समाप्त झाला आहे. जनमानसात फिरण्यासाठी तुम्हाला अजिबात नाक शिल्लक राहिलं नाही. काय संदेश देणार आहात तुम्ही पुढच्या पिढीला? राजकारणात या आणि गिळा या महाराष्ट्राला, हा संदेश. लाज लज्जा शरम काहीही उरली नाही. माध्यमांवर दररोज दररोज युट्यूबर्स आणि पत्रकार ओरडतायत. त्या अंजली दमानिया गेली दोन महिने आपल्या घरावर तुळशी पत्र ठेवून तुमच्या घोटाळ्यांचे पुरावे गोळा करत फिरत आहेत. तुमच्या पुढे एवढे ठोस पुरावे ठेवून देखील तुम्ही राजीनामा आजपर्यंत घेतला नव्हता आणि मंत्री महोदय देखील राजीनामा द्यायला तयार नव्हते. हा हा याला काय म्हणायचं? इतका निर्ढावलेपणा यापूर्वी महाराष्ट्राने कधीच बघितला नव्हता.
धनंजय मुंडेंना तीनशे दोन मध्ये सह आरोपी करायला पाहिजे असं फक्त सुरेश धसच म्हणत नाही, तर अख्खा महाराष्ट्र या मागणीसाठी ओरडतो आहे. विरोधी पक्ष तर कामाचा काही राहिलाच नाही हे सर्वांना ठाऊक झालं आहे, कारण कुणाचे आणखी काय काय घोटाळे लफडे असतील हे ठाऊक नाही. अरे सामान्य माणसांना इथे जगणं कठीण झालं आहे, अगदी दररोजचं जगणं, आणि आमच्या भरवशावर तुम्ही तिकडे अय्याशी करत आहात. काही जनाची नाही तर मनाची तरी उरली पाहिजे असं लोकांचं म्हणणं आहे. वाल्मिक कराड सोबतची तुमची मैत्री हे सांगते की तुम्ही देखील दोषी आहात. सिद्ध होईल तेव्हा होईल. तुम्ही एकमेकांना वाचवण्यासाठी दिवस रात्र धडपड करीत असता आणि अलीकडे कशाच्या तुमच्या भेटीगाठी एवढ्या सुरू आहेत रात्री बेरात्री. आणि अलीकडे तर पत्रकारांनी प्रश्न केले की त्यांना देखील दाट दपट करतायत हे नेते, हे कितपत योग्य आहे? आणि पत्रकार प्रामाणिकपणे त्यांचं काम बिचारे करतायत. दिवस रात्र संतोष देशमुखांच्या त्या प्रकरणाला त्यांनी उचलून धरलं आहे. आज संतोष देशमुख प्रकरणाला खरोखर कुणी तेवत ठेवलं असेल तर ते फक्त आणि फक्त पत्रकार आहेत, आणि सोबतच मनोज जरांगे पाटील आहेत, सुरेश धस आहेत, संदीप क्षीरसागर आहेत, अंजली दमानिया आहेत, त्या मुंदडा एक आमदार आहेत. आणि तुमच्या तुमच्या वाटेवर महाराष्ट्राला सोडलं तर पुरता महाराष्ट्र गिळला तरी तुम्हाला तो कमी पडणार आहे, हे लोकांच्या हल्ली ध्यानात आलं आहे. विद्यार्थी बेरोजगार भटकत आहेत इकडून तिकडे, शेतकरी अगदी हवालदिल झाला आहे, शेतमालाला भाव नाही, वरून ही गुन्हेगारी तुमच्या पायाशी लोळून घेत आहेत तुमचे सोबती गुंड. जनता आंधळी नाही, सर्वच सर्वांना अलीकडे कळते, हे लक्षात ठेवायला पाहिजे. असो मित्र हो, आज या विषयात एवढंच. एक विनंती तुम्हाला नेहमीप्रमाणे, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आजचा हा भाग, आजचा हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि मित्र हो कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.